पंचगंगा नदीचं पाणी वाढलंय, कोल्हापूरची रेल्वे सेवा बंद होण्याची शक्यता. पंचगंगा नदीचं पाणी धोक्याच्या पातळीवर पोहोचल्याने मिरज ते कोल्हापूर दरम्यानची रेल्वे सेवा बंद होण्याची शक्यता आहे. कोल्हापुरातून सुटणाऱ्या सर्व रेल्वे बंद होण्याची चिन्ह असल्याने रेल्वेने प्रसिद्धी पत्रकात म्हटलेलं आहे आणि रेल्वेच्या पुणे विभागाने मंगळवारी सायंकाळी याबाबतचं प्रकटन जाहीर केले. त्यात म्हटलेलं आहे की मिरज ते कोल्हापूर मार्गाकडील रुकडी ते कोल्हापूर मालधक्का या दरम्यानचा पंचगंगा नदीवरील रेल्वे पूल पाण्याखाली जाण्याच्या मार्गावर आहे. कोल्हापूर परिसरात गेल्या आठवडाभरापासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे नदीची पाणी पातळी पुलाजवळ धोक्याच्या पातळीच्या दिशेनं वाढत आहे. राधानगरी धरणातून आणखीन काही पाणी सोडल्यास आणि पाणलोट क्षेत्रात आणखीन पाऊस झाल्यास पूल पाण्याखाली जाण्याची शक्यता आहे. पाण्याची पातळी वाढल्यास या पुलावरून रेल्वे गाड्या बंद कराव्या लागतील आणि यामुळे मिरज ते कोल्हापूर सेक्शनमधील रेल्वे सेवा बंद राहणार आहे. कोल्हापुरातून एकही रेल्वे सुटू शकणार नाही. Bureau report, SBN Marathi, Kolhapur.